असा नजारा तुम्ही कुठं बघितलाय आतापर्यंत? तुम्ही बघितला असाल मार्केटमध्ये बटाटी, कांदा, लसूण असा ढीग बघितला असाल, पण हा ढीग कधी बघितलाय का असा? नसेल बघितला तर बघा एकदम ढीगच्या ढीग. आणि बघा एकदम खच लागलाय असा. आणि तो तिकडं टेम्पो भरताय, हा पूर्ण टेम्पो टॉपअप होऊन जाईल. बर्फ बघा, बर्फ आलाय टेम्पो भरून. आणि असा नजारा तुम्ही कधी बघितला नसला ना तर आता बघून घ्या. आणि royaldadus चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये लॉंग व्हिडिओ पण आपण अपलोड करत असतोय, बऱ्याचशा चांगले चांगले व्हिडिओ. बघा खच बघा कसा आहे नजारा, एकदम भारी नजारा. तर हा मासा आहे तार मासा. तार मासा, ज्याला ताड मासा बोलतात किंवा तलवार fish पण बोलतात. बघा कसं उचलतायत बघा. एक जरी आपण पीस घेतला ना तर 15 घरं आरामात खातील <laughs> असा पीस आहे.